नमस्कार, मी डी एस लोखंडे पाटील चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आता आपण बाजूचा व्हिडिओ पाहताय, हा रिअल व्हिडिओ आहे आणि एका पोलीस स्टेशनमधली घडलेली ही घटना आहे. पोलीस स्टेशनमध्ये माणूस तेव्हाच जातो जेव्हा त्याच्यावरती कुठंतरी अन्याय होतो आणि कुठंतरी तो कोणाकडनं तरी त्याच्यावरती अन्याय होतोय आणि कुठंतरी तो अन्याय सहन करण्याची त्याची क्षमता संपते, त्यावेळेस तो शेवटचा पर्याय म्हणून पोलिसाचं संरक्षण घेतो. आणि सरकारी खात्यामध्ये, सरकारी ऑफिसेस कार्यालयामध्ये जर भ्रष्ट खातं कोणतं आणि बदनाम खातं कोणतं, तर पोलीस खातं सांगितलं जातं. मी म्हणत नाही, या व्हिडिओच्या खाली अनेक कमेंट्स आहेत. एका चॅनलनी लावलेला हा व्हिडिओ आहे, व्हायरल होतोय, त्याच्या खाली तुम्ही पहा अनेक घटना, अनेक घटना आणि त्या प्रत्येक घटनेमागं पोलीस खातं बदनाम होतं. चार दोन क्रूर प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यामुळं किंवा भ्रष्ट प्रवृत्तीच्या अधिकाऱ्यामुळं अख्खं खातं बदनाम आहे. आता ज्यावेळेस एखादी संरक्षणासाठी न्याय मिळावा ह्या हेतूने पोलीस स्टेशनमध्ये जातो, त्याला मारहाण करणं, त्याच्या परिवाराला मारहाण करणं, बेदम मारहाण करणं, रक्त वाहीपर्यंत मारहाण करणं हे पोलिसाच्या कोणत्या नियममध्ये बसतं? एखादी न्याय मागायला जातो आणि तुम्ही त्यालाच दोषी किंवा त्यालाच बदडून बाहेर काढत असाल आणि त्याच्यावरतीच तुम्ही अन्याय करत असाल, तर अशा लोकांनी जायचं कोणाकडं? आता सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या देशामध्ये अजून एक गोष्ट आहे पहा. केवळ आपला एकमेव असा देश असेल की पोलिसांना हे खातं संरक्षण खातं आहे, पोलिसांना संरक्षणासाठी त्यांच्याकडे बघितलं जातं, संरक्षणाच्या दृष्टिकोनातून त्याच्याकडे बघितलं जातं. पण आपल्या देशामध्ये असो, महाराष्ट्रामध्ये असो, पोलीस म्हटलं की पहिलं डोक्यामध्ये चुकचुकते ती पाल, आणि ती कसली? कारण कुठंतरी येतं यांच्या अविश्वासाची गोष्ट पुढं, कारण ह्यांच्यावरती विश्वासच नाही. संरक्षण कुठं गेलं की भीतीचं वातावरण निर्माण होतं ह्यांना बघितलं की, कारण त्याच्या मागचं एकच आहे की पोलिसावरती जनतेचा नसलेला विश्वास. आता हे पाहू शकता तुम्ही व्हिडिओ, किती भयानक परिस्थिती होते. इथे एक अधिकारी नाही, अनेक अधिकारी आहेत. आणि जर पोलीस स्टेशनमध्ये असा प्रकार होत असेल, आता हा चौकशी अंती समोर येईलच, चौकशी झाल्यानंतर कळेल की नेमकं काय झालं होतं. पण दिसता क्षणी तर दिसते पोलिसाच्या समोर तमाशा चालायतो. आता पोलीस त्याला वेगळ्या अँगल, वेगळी बाजू, वेगळा सगळा मजकूर देऊन त्याला रंगवतील, तो वेगळा भाग. कारण ह्यांना न्याय मिळेल तर हे डोक्यात पण आणू नका की ह्या परिवाराला न्याय मिळेल आणि ह्या परिवाराच्या म्हणण्यानुसार केस, ह्याच्यावरतीच वेगवेगळे गुन्हे दाखल करतील, यांनाच बदनाम करतील, यांनाच सांगतील की पोलिसांना तकलीफ दिली, पोलिसांच्या अंगावरती गेले आणि यांनीच मारून घेतलं, हे सांगायला पण कमी करणार नाहीत, कारण त्यांच्या हातामध्ये पावर आहे आणि जहाँ पे पावर है वहाँ पे सब कुछ चलता है, अशी गत आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधलं गृह खातं आता हल्ली अलीकडे काय अवस्था होते हे तुम्ही पाहू शकता. हे गृह खातं श्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे आणि देवेंद्र फडणवीस हे एक सक्षम नेते आहेत, सक्षम व्यक्तिमत्व आहे, पण कुठं कमी पडतायत हे मात्र अद्याप कळलेलं नाही. कारण पुण्यामध्ये आज काल परवा दोन दिवसापूर्वी जागेवरती, आता ते गँग वॉर होता तो वेगळी गोष्ट, कोयता गँग, अमुक गँग, तमुक गँग, हां, बुलेट सुळसुळाट, प्रत्येक गल्लीबोळामध्ये सायलेन्सरचे फटाके वाजत फिरणाऱ्याची टोळी, हे कधी जेरबंद होणार, यांच्यावरती कधी वॉच तुम्ही ठेवणार? हे दिसत नाहीत, तुम्हाला ऐकायला येत नाहीत, पण करणार कोण, त्याच्याकडे लक्ष देणार कोण? अशा हजारो तक्रारी प्रत्येक पोलीस स्टेशनला आहेत. बुलेट वाजवणाऱ्याची संख्या दिवसेंदिवस मेट्रो सिटीमध्ये वाढत चाललेली आहे. त्यांच्यावरती कारवाई का होत नाही, त्यांच्यावरती कारवाई होत का नाही, असे अनेक प्रश्न आहेत, अनेक प्रश्न आहेत. हे पोलीस खात्याकडनं यांच्याकडे बघण्याची जी भावना आहे ती बघ्याचीच भूमिका घेतली जाते. तर माझं एवढंच म्हणणं आहे या व्हिडिओच्या अंती की असे कोणते परिवार, पीडित परिवार ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये जातात, अधिकाऱ्यांना माझी विनंती आहे, बाबांनो त्यांचं समजून घ्या, त्यांचं म्हणणं समजून घ्या आणि एकाचं म्हणणं समजून घेऊन केस ठोकून मोकळं होण्यापेक्षा थोडं इन्व्हेस्टिगेशन करा, चौकशी करा, हेच काम आहे तुमचं. चौकशी अंती जर तुम्हाला वाटलं की हा दोषी आहे तर त्याच्या जरा कलमा वेगळ्या घ्या आणि जो मुद्दामनं क्रॉस कंप्लेंट देतोय त्याचाच थोडा वेगळ्या पद्धतीने विचार करा. दोघालाही ठोकून देऊन दोघाची वाट लावून दोन पैसे काढून मोकळं होऊ नका, कारण तुमचं खा तुमचं जे खातं आहे ते लोकांचं, जनतेचं सेवा करण्याचं खातं आहे, लोकांना सेवा देण्याचं खातं आहे, संरक्षण खातं आहे. त्यामुळे अशा घटना जोपर्यंत थांबत नाहीत तोपर्यंत पोलिसाकडे बघण्याचा दृष्टिकोन जनतेचा, लोकांचा बदलणार नाही हे शंभर टक्के. जर तुम्हाला वाटत असेल तुमचं खातं स्वच्छ, निर्मळ आणि तुमच्या खात्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोन हा पॉझिटिव्ह, सकारात्मक झाला पाहिजे, तर त्यासाठी तुम्हाला पहिलं पाऊल उचलायला लागेल की तुम्ही जशी शपथ घेता वर्दी घालताना, तसंच संरक्षणाची शपथ घेऊन तुम्हाला पहिले लोकांना न्यायाच्या भूमिकेमध्ये उभा करायला लागेल आणि लोकांना असं दाखवून द्यायला लागेल प्रामाणिकपणे की आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही अन्याय होऊ देणार नाही. तरच जनता तुमच्यावरती विश्वास ठेवेल, नाहीतर जनता ज्यावेळेस तुमचे काम पडेल त्यावेळेस तुम्हाला झुकेल, तुम्हाला दोन पैसे देईल, तुम्हाला हाजी हाजी करेल, पण पाठीमागं आले की तुम्हाला शिव्या दिल्याशिवाय राहणार नाही, त्याचा श्राप तुम्हाला लागल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे पीडित जनतेला पोलीस खात्याकडनं त्रास होऊ नये हाच ह्या व्हिडिओमागचे एक भावना आहे. आणि ह्या गोष्टी आज आमच्यासारख्या लोकांनी बऱ्याच ठिकाणी बघितल्या आहेत. मी सक्षम अनेक ठिकाणी या पोलिसांच्या ह्या करामती बघितल्या आहेत. त्यामुळे माझ्याकडेच तो प्रूफ आहे, एव्हिडन्स आहे की हे कोणत्या लेवलनं काम करतात ते. तर त्याबद्दल असं वेगळं ऐकून किंवा समजून घेऊन बोलण्याचं काहीच नाही, का तर ह्यांचा फार जवळून कारणा काय म्हणतात त्याला कारनामे पाहिलेले आहेत मी. तर त्यामुळे पोलीस खातं जर बदनाम याच्या बाहेर यायचं असेल तर पोलिसांना जनतेसाठी सकारात्मक काम करायला लागेल, ही माझी भावना आहे. यावरती आपलं काय मत आहे आपण हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.